Sant Tukaram cinema करताना सर्वात मोठं आव्हान होतं ते तुकाराम महाराजांच्या भूमिकेत नेमकं कोणाला घ्यायचं हे. त्यावेळी व्ही शांताराम यांनी विष्णुपंत पागनीस यांचं नाव सुचवलं. या पंतांचा जन्म 15 नोव्हेंबर 1892 रोजी कोल्हापुरात झाला. तसे ते नावाजलेले कीर्तनकार होते. उत्तम गाता गळा असल्याने त्यांच्या कीर्तनात लोक दंग होऊन जायचे. मात्र वयाच्या 10व्या वर्षापासूनच त्यांनी नाटकांमधूनही काम करायला सुरुवात केली होती. स्वदेश हितचिंतक मंडळी या ग्रुपकडून पागनीस नाटकही करत असत. मात्र बऱ्याचदा ते त्यात स्त्री पात्र साकारत असत. शारदा आणि शकुंतला या गाजलेल्या नाटकात देखील त्यांनी भूमिका केल्या होत्या. स्त्री पार्टी नट असल्याने स्वाभाविकच त्यांच्या हालचाली बायकी थाटाच्या होत असत. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणून त्यांच्या निवडीबद्दल दिग्दर्शक जोडी दामले आणि फत्तेलाल आधी साशंक होते. पागनीसांच्या वागण्या बोलण्यात हलकासा बायकीपणा होता, जो या दोघांनाही खटकत होता. पण हीच शैली या सिनेमासाठी वरदान ठरणार आहे याचा पुसटसा अंदाजही कोणाला आला नव्हता. शांताराम बापूंनी दोघा दिग्दर्शकांना विश्वास दिला. हो नाही हो नाही करत करत पागनीसांनाच ही भूमिका द्यायची यावर शिक्कामोर्तब झाला. पंतांनी तसा या सिनेमाच्या आधी कॅमेरा फेस केला होता. सुरेखा हरण या 1921 मधील आणि पुन्हा रेडेड या 1924 या सिनेमात त्यांनी काम केलं होतं. पण बराच काळ ते कॅमेऱ्यापासून दूर होते. संत तुकाराम सिनेमाच्या शूटिंगला अवकाश असल्यानं पागनीस वारंवार देहूला जाऊ लागले. महाराजांच्या मंदिरात तासन तास व्यतीत करू लागले. महाराजांशी संबंधित देहूमध्ये ज्या वास्तू होत्या तिथं पागनीस जाऊन बसायचे. इंद्रायणी नदीच्या काठावर पाण्यात पाय बुडवून पात्र निरखत राहायचे. जिथे महाराजांचा अभंग गाथा बुडवला तिथे जाऊन विचार करत बसायचे. तो प्रसंग आठवून त्यांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायचं. जिथून महाराजांचं वैकुंठ गमन झालं असं म्हणतात तिथली माती ते आपल्या भाळी लावायचे. हे सगळं करण्याची गरजच काय, हा सारा दिखावा आहे वगैरे म्हणत अनेकांकडून त्यांची खिल्लीही उडवली गेली. मात्र पागनीसांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. देहूची पुन्हा पुन्हा वारी केल्यामुळे हळूहळू पागनीसांना तुकाराम महाराजांचं अंतरंग उलगडत गेलं असं म्हटलं तर कदाचित वावगं ठरणार नाही. तुकोबांच्या मंदिरात त्यांनी महाराजांनाच साकडं घातलं, आता तुम्हीच माझ्याकडून ही भूमिका करून घ्या. शूटिंग सुरू होईपर्यंत त्यांच्या कास्टिंगवरून असलेली साशंकता हळूहळू बदलत गेली आणि आपल्या साऱ्यांच्या मनात असलेले तुकोबा रायते हेच अशी धारणा साऱ्यांची झाली. सिनेमा प्रदर्शित झाल्यावर जेव्हा पंत पडद्यावर तुकारामांच्या वेशात यायचे तेव्हा लोकांचे आपोआप भक्तिभावाने हात जोडले जात. सिनेमाने बक्कळ कमाई केली. जेव्हा निर्मात्यांनी मानधन देऊ केलं तेव्हा पंतांनी ते घ्यायला मनाई केली. निर्मात्यांनी मानधन दुप्पट अगदी चौपट वाढवलं तरी पंतांनी ते घेतलं नाही. ज्या तुकोबारायांचे हात आपल्या आयुष्यात केवळ देतच राहिले त्यांच्या भूमिकेसाठी मानधनाला हात तरी लावायचा कसा असं म्हणत त्यांनी ते स्वीकारण्यास ठाम नकार दिला. निर्मात्यांनीही त्यांच्या या विचारांचा सन्मान ठेवला.
सिनेमा झाल्यावरही पंतांनी तुकारामांचा वेश सोडला नाही. त्यांनी खऱ्या अर्थाने तुकोबाराय अनुभवले. नव्हे, ते अगदी तुकाराममय झाले. आपल्या आयुष्यात ते खऱ्या अर्थाने विरक्त झाले. ते कुठेही गेले तरी लगेच गर्दी व्हायची आणि लोक त्यांच्या पायावर नतमस्तक व्हायचे. एवढं लोकांच्या मनावर त्यांचं गारूड बसलं होतं. पुढे त्यांनी अगदी मोजक्या सिनेमांमध्ये काम केलं. 1939 मधील संत तुलसीदास सिनेमातील त्यांची भूमिका आणि त्यातील वन चले राम रघुराय या गाण्यामुळे त्यांना चांगलीच लोकप्रियता मिळाली. नरसी भगत 1940, महात्मा विदुर 1943, भक्तराज 1943 आणि रामराज्य 1943 हे त्यांचे गाजलेले इतर काही चित्रपट. त्यांच्या आवाजातला एक अमूल्य ठेवा त्यांच्या निधनानंतर अनेक वर्षांनी गवसला. स्वातंत्र्यपूर्व काळात HMV कंपनीने पंतांच्या आवाजातील वंदे मातरम या बंकिमचंद्रांच्या गीताची ध्वनिमुद्रिका काढली होती. राग सारंगात असलेलं हे गीत पंतांच्या बहारदार आवाजामुळे कानाला अतिशय गोड लागतं. आपण शालेय जीवनात ऐकलेल्या वंदे मातरमपेक्षा ही वेगळी चाल असल्याने काही वेगळाच आनंद मिळतो. पंतांच्या नावावर अशा काही कलाकृती असल्या तरी संत तुकाराम सिनेमानंतर ते जवळपास विरक्तीचंच आयुष्य जगले. असं म्हणतात की तुकोबांच्याच नाटकात काम करत असताना वैकुंठ गमनाच्या सीनच्या वेळीस त्यांनी आपला देह ठेवला. पुलंच्या 100% पेस्तन काकामध्ये पेस्तन काका म्हणतात, अरे साला काय ऍक्टिंग, तुला सांगतो साला ओरिजिनल तुकाराम बी असं नसेल, ते विष्णुपंत आता वैकुंठमध्ये असेल, sitting next to the God. हे दादा आपल्यापैकी काहींना आठवत असेल. यावरूनच पंतांनी महाराज कोणत्या उंचीवर नेऊन ठेवले याचा एक अंदाज येतो. आजही घरोघरी तुकाराम महाराज यांचा जो फोटो असतो तो बहुतांशी विष्णुपंत पागनीस यांचा महाराजांच्या वेशातला फोटो असतो. हाच तुकोबारायांनी त्यांना दिलेला प्रसाद म्हणावा लागेल. पुढच्या भागामध्ये आपण तुकाराम महाराज यांची पत्नी साकारणारी गौरी या अभिनेत्रीविषयी जाणून घेणार आहोत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तशी कमेंट करून आम्हाला सांगा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.